नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. आता वसू आत्याला समज समजतं की नंदिनी खूप मोठा पुरावा म्हणजेच दीपककडे जाणार आहे. त्याचमुळे वसू आत्या आता स्वतःचे दीपककडे जाऊन त्यांच्यासोबत हात मिळवणी करतात. तर दीपक घरी आल्यानंतर आता वे वेगळी साक्षी देतो की नंदिनीचं माझ्यावर प्रेम होतं आणि ती स्वतःहूनच माझ्यासोबत पळाली होती, पण ज्यावेळेस जीवा तिथे आला तिने माझ्यावरचा आरोप लावला. तर इकडे वसू आत्या सुद्धा नंदिनीवर नको ते आरोप करू लागतात की तुला पार्थसोबत लग्न करायचंच नव्हतं, तू तुझ्या मर्जीने पळाली होती. तर आता नंदिनीच्या चारित्र्यावर संशय घेतल्यामुळे नंदिनी आता रडू लागते आणि जीवाला ते काही बघवलं जात नाही. तर जीवा आता लागतच म्हणतो की दीपक खोटं बोलतोय, मी स्वतः तिथे नंदिनीला सोडवलं होतं आणि या नालायकाने नंदिनीला तिथे बांधून ठेवलं होतं आणि एवढंच नाही तर त्याने आश्रमात सुद्धा त्याच्यावर हल्ला केला होता. त्यानंतर काव्या आणि वसुंधरावर चांगलीच रागवत म्हणते की तुम्हा तुम्हाला कोणी हक्क दिला माझ्या ताईला चारित्र्यावर बोलण्याचा, आणि यापुढे माझ्या नंदिनी ताईच्या विरोधात एक शब्दही मी ऐकला ऐकून घेणार नाही. मी विसरून जाईल की तुम्ही या घरातील सगळ्यात मोठे आहात, माझी नंदिनी ताई कधीच खोटं बोलत नाही, तर तुमच्यामुळे आम्हा चौघांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं असं काव्या म्हणते. त्यामुळे मित्रांनो, आता मालिकेत पुढे काय होणार हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. धन्यवाद.